आलात योग्य ठिकाणी आलात. थंबनेलवरून तुम्हाला आजच्या व्हिडिओचा विषय काय याचा अंदाज आलाच असेल. तर मूळ विषयाला हात घालण्याअगोदर सर्वात पहिले वाघ सरांचे आभार की त्यांनी यूट्यूबवरती माझ्या एका व्हिडिओखाली कमेंट केली होती की पाण्याच्या टाकीत किती लिटर पाणी बसेल या संदर्भात त्यांची कमेंट होती. तर त्यांच्या कमेंटला मान देऊन आजचा व्हिडिओ बनवायला सुरुवात करतोय. गावातील उंच पाण्याची टाकी असो किंवा जमिनीखाली पाण्याची टाकी असो. आता त्यांचा क्वेश्चन होता की हौद हौद शक्यतो काय असतो, हौद किंवा हा हौद काय असतो शक्यतो चौकोनी चौकोनी मापाचा असतो. म्हणून आता आपण काय करू, पहिले चौकोनी आकाराचा जे काही असेल बॉक्स असेल किंवा काही असेल गोष्ट, त्याच्यात किती लिटर पाणी बसेल आपण ते काढू. आणि अजून मी एक व्हिडिओ बनवतो की गोल ऑब्जेक्ट असेल किंवा गोल पाण्याची टाकी असेल त्याच्यात किती लिटर पाणी बसेल आपण तेही काढू. मग ते पा मापं तुमच्या मीटरमध्ये असो किंवा ते मापं तुमच्या फूटमध्ये असो. तर सर्वात पहिले आपल्याला ती जी काही टाकी असेल किंवा बॉक्स असेल तिचे सर्वात पहिले आपल्याला आकारमान काढून घ्यावे लागेल. आकारमान म्हणजे काय, व्हॅल्यूम काढून घ्यावं लागेल सोप्या भाषेत. म्हणजे काय करायचं, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची करायचं. या तिन्हींचा गुणाकार करून जे निघेल त्याला आकारमान म्हटलं जातं. ते जर तुम्ही मीटरमध्ये काढलं असेल तर त्याला घनमीटर म्हणतात. तेच जर तुम्ही फूटमध्ये काढलं असेल त्याला घनफूट म्हणतात. मीटरमध्ये काढलं असेल त्याला इंग्लिशमध्ये क्युबिक मीटर म्हणतात आणि तुम्ही जर फूटमध्ये काढलं असेल तर त्याला क्युबिक फीट म्हणतात. तर फूटमध्ये मोजलं असेल तर आता आपण एक उदाहरण घेऊ, एक बॉक्स घेऊ, एक चौकोनी पाण्याची टाकी घेऊ. तिची लांबी समजा एक मीटर घेतली, इथून इथपर्यंत एक मीटर, तिची रुंदी पण मी समजा एक मीटर घेतली आणि उंची पण तिची एक मीटर घेतली. तर अशा टाकीत किती लिटर पाणी बसेल अगोदर आपल्याला ते काढून घेऊ. म्हणजे एक आपल्याला एक व्हॅल्यू भेटेल, तिथून पुढे त्याच व्हॅल्यूनं आपल्याला फक्त गुणावं लागेल. नियम तोच, सर्वात पहिले टाकीचा आकारमान काढायचं, बाकी दुसरं काहीच नाही करायचं. आता किती एक मीटर म्हणजे काय करायचं, आकारमानाचा फॉर्म्युला काय आहे, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. व्हॅल्यूमचं सूत्र काय, व्हॅल्यूमचं L into B into H. L म्हणजे लेंथ, ब्रीड आणि त्याची जी काय हाईट असेल ती height, L into B into H. आता आपली जी काही टाकी तिचे काय जो बॉक्स आहे तिची लांबी किती घेतली आपण, एक मीटर, म्हणजे एलच्या लांबीची जागी काय घेतली एक मीटर लिहिलं, रुंदी एक मीटर, उंची काय त्याची एक मीटर. या सर्व व्हॅल्यू आपण आता सूत्रात टाकलं. तर आता त्याचा गुणाकार करून याचं व्हॅल्यूम काढून याचं आकारमान काढून काय उत्तर येतं, एक गुणिले एक गुणिले एक म्हणजे काय आलं, एक आलं. यम गुणिले यम गुणिले म्हणजे काय झालं, तीन यम क्यूब झाला. कोणी यम क्यूब म्हणतं, कोणी क्युबिक मीटर म्हणतं. म्हणजे याचा काय आलं आपले हे सूत्रात व्हॅल्यू टाकून एक एम क्यूब आलं. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, पाठ करा किंवा लिहून ठेवा, एक मीटर एम क्यूब असेल त्यामध्ये एक हजार लिटर पाणी बसते, हे फिक्स आहे. म्हणजे जर तुमचा व्हॅल्यूम जर दोन एम क्यूब असेल तर त्याच्यात काय होईल, दोन गुणिले हजार म्हणजे दोन हजार लिटर पाणी बसेल. जर तुमचा व्हॅल्यूम जर तीन एम क्यूब असेल तर तीन गुणिले हजार म्हणजे तीन हजार लिटर पाणी बसेल. आता आपला किती व्हॅल्यूम होता, एक एम क्यूब होता, म्हणजे एक एम क्यूब गुणिले काय केलं, हजार केलं, म्हणजे किती हजार लिटर पाणी बसलं. आता हे बघा, आता आपण इथं बघितलं, आता एक एम क्यूबसाठी काय केलं हजार लिटर, म्हणजे आता किती तुमचे एम क्यूब असो त्याला गुणिले फक्त हजार करायचं, तुमचं डायरेक्ट लिटरमध्ये पाणी येईल, बाकी काहीच करायचं गरज नाही. समजलीपर्यंत? म्हणजे आपल्या टाकीचा व्हॅल्यूम काढून घ्यायचा, तो घनमीटरमध्ये काढून घ्यायचा, त्याला गुणिले हजार करायचं, जे उत्तर येईल ते डायरेक्ट तुमचं किती लिटर पाणी बसेल ते असेल. आता अजून एक उदाहरण बघू. समजा आता ही जी टाकी दिसते तुम्हाला, समजा हिची मी लांबी घेतली दोन पॉईंट पाच मीटर घेतली, याची रुंदी घेतो समजा एक पॉईंट दोन मीटर घेतो आणि याची जी काही उंची असेल समजा ती दोन पॉईंट पाच मीटर घेतो. तर आता याच्यात किती लिटर पाणी बसेल आपल्याला ते काढायचं आहे. आता सगळे जे माप आहे ते आपले मीटरमध्ये, मग सोपं सिम्पल काय करायचं, प्रोसेस तीच, एकच सूत्र आणि सूत्र आल्यानंतर सूत्र व्हॅल्यू टाकून आल्यानंतर त्याला गुणिले हजार, म्हणजे काय करायचं, हां आता काय करायचं, नियम तोच व व्हॅल्यू टाकायची. काय आकारमानाचं सूत्र, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. लांबी किती त्याची दोन पॉईंट पाच मीटर इंटू त्याची रुंदी किती एक पॉईंट दोन मीटर इंटू त्याची हाईट किती दोन पॉईंट पाच मीटर. या सगळ्यांचा गुणाकार करून किती आला तुमचं, आलं उत्तर तुमचं सात पॉईंट पाच, बरोबर आलं तुमचं उत्तर सात पॉईंट पाच. आता काय करायचं, ह्या आलेल्या उत्तराला फक्त हजार ने गुणायचं, बाकी काहीच नाही करायचं. सात पॉईंट पाच जे एम क्यूब आलेलं आहे याला फक्त हजार ने गुणायचं, म्हणजे तुमच्या टाकीत किती लिटर पाणी बसेल ते निघलं जाईल. मग सात पॉईंट पाच गुणिले हजार आलं तुमचं सात हजार पाचशे लिटर पाणी बसेल. म्हणजे ह्या टाकीत किती लिटर पाणी बसणार आहे तुमचं सात हजार पाचशे लिटर. एवढं सोपं होतं. म्हणजे तुमचं जर एम क्यूबमध्ये व्हॅल्यू असेल त्याला गुणिले डायरेक्ट हजार करायचं, म्हणजे तुमचं डायरेक्ट उत्तर निघेल किती लिटर पाणी बसेल. पण आता समजा आता आपल्याला मीटरमध्ये बाजू दिलेला असेल तर किती लिटर पाणी बसेल ते काढता येते. पण आता समजा आपण जे मापं मोजले ते जर फूटमध्ये असेल तर तर त्यासाठी आता पुढचा व्हिडिओ. सर्वात पहिले आपल्याला एक गोष्ट आता आपण काय करू, एक समजा कन्सेप्ट समजून घेऊ. जसं इथं हजार होतं की हजार ने गुणायचं, तर आता एक जो पुढचा जो एक दोन मिनिटाचा जो व्हिडिओ असेल तो फक्त तो तुम्ही स्किप केला तरी चालेल किंवा पुढे घेतला चालेल. तो काय करतो मी फक्त किती व्हॅल्यू जी आणायची आपल्याला एक फॅक्टर आणायचा आहे, त्या फॅक्टरने फक्त गुणायचं आहे. तो फॅक्टर कुठून आणायचा, कसा आणला, मी त्याबद्दल फक्त थोडंसं एक एक्सप्लेन करतो आणि तो एक फॅक्टर आपण तयार करू की इथून पुढे फक्त तुम्हाला जर फूटमध्ये जर माप असेल, जर तुमचं सी एफ टीमध्ये जर तुम्ही व्हॅल्यूम काढलेला असेल तर फक्त जो फॅक्टर जी व्हॅल्यू निघणार आहे त्या व्हॅल्यूने फक्त गुणलं की तुमचं उत्तर आणणार. आता सर्वात पहिले आपण काय करू, आता हा जो एक दोन मिनिटं तुम्ही आता इथून पुढे स्किप केला तरी चालेल किंवा बघितला तर चांगलीच गोष्ट आहे. सर्वात पहिले आपण काय करू, एक मीटर म्हणजे काय असतो तीन पॉईंट अठ्ठावीस झिरो आठ फूट असतो. ठीक आहे, म्हणजे एक मीटर म्हणजे साधारणपणे आपलं तीन पॉईंट अठ्ठावीस फूट आपण धरू. तर ते कसं वाचायचा यावर पण मी एक व्हिडिओ बनवला आहे, जर तुम्हाला तो बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या व्हिडिओची लिंक टाकून देतो, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या. तिथे बघून झाल्यानंतर तुम्हाला समजेल की काय मीटर कसं असतं, फीट कसं असतं, काय असतं. आता आपण आपल्या मेन मुद्द्यावर, एक मीटर क्यूबमध्ये काय बसतं, हजार लिटर पाणी बसतं. आपण वरती बघितलं तर ह्याच गोष्टीचा आधार घेऊन आपण काय करू की एक सी एफ टीमध्ये किती लिटर पाणी बसेल ते काढू. तर काय करायचं, सिम्पल, काहीच करायचं नाही. कोणी म्हणतं तुम्हाला अठ्ठावीस पॉईंट एकतीस न गुणा, कोणी म्हणतं अठ्ठावीस पॉईंट पस्तीस न गुणा, पण आता आपण ते बघू ते एक अठ्ठावीस पॉईंट एकतीस आहे, अठ्ठावीस पॉईंट पस्तीस आहे का अजून कोणती वेगळी व्हॅल्यू आणि ती कशी आणायची आता आपण ते बघू. काय केलं, एक एम क्यूब बरोबर काय केलं हजार लिटर बरोबर. हां, आता एक एम क्यूब कसं आणलं होतं आपण, एक मीटर गुणिले एक मीटर गुणिले एक मीटर या तिन्हींचा गुणाकार करून काय निघलं होतं आपलं एक एम क्यूब. पण एक मीटर म्हणजे काय असतो आपल्याला माहीत झालं तीन पॉईंट अठ्ठावीस. आता फक्त एक मीटरच्या जागी आपण काय करू तीन पॉईंट अठ्ठावीस टाकू. तीन पॉईंट अठ्ठावीस फूट गुणिले तीन पॉईंट अठ्ठावीस फूट गुणिले तीन पॉईंट अठ्ठावीस फूट झालं इथपर्यंत. आता तीन पॉईंट अठ्ठावीस फूट, आता यांचा व्हॅल्यूम काय निघेल, आता उत्तर आलं तुमचं पस्तीस पॉईंट अठ्ठावीस पंच्याहत्तर बावन्न सी एफ टी म्हणजे क्युबिक फीट. आता हे कशात आलं तुमचं सी एफ टीमध्ये आलं, ते किती आलं तुमचं पस्तीस पॉईंट अठ्ठावीस पंच्याहत्तर बावन्न. आपण त्याला तर राऊंड अप करून घेऊ, पाचचा इथं सहा घेतला, इथं सहाचा सात केला, सातचा आठ केला, नऊ केला, म्हणजे पस्तीस पॉईंट एकोणतीस आलं तुमचं. किती आलं पस्तीस पॉईंट एकोणतीस आलं सगळ्यांचा गुणाकार. म्हणजे आता एक गोष्ट समजले तुम्हाला, एक मीटर क्यूब बरोबर काय असतं तुमचं पस्तीस पॉईंट एकोणतीस सी एफ टी असतो आणि त्याचबरोबर काय असतो हजार लिटर असतो. कारण की आपण काय काढलं होतं एक एम क्यूब बरोबर काय काढलं हजार लिटर होतं. तर एक एम क्यूब बरोबर जर पस्तीस पॉईंट एकोणतीस सी एफ टी असेल तर पस्तीस पॉईंट एकोणतीस सी एफ टी बरोबर पण हजार लिटर येणार आहे बरोबर. काही डाऊट याच्यात नाही, ठीक आहे. आता एकदम सिम्पल पुढची स्टेप, एक एम क्यूब बरोबर काय आलं आपलं हजार लिटर पाणी. आता एक एम क्यूबच्या जागी आपण काय केलं पस्तीस पॉईंट एकोणतीस केलं बरोबर. हां, त्याच्या पुढं पण काय आलं हजार लिटर पाणी. पण आता मला हे पस्तीस पॉईंट एकोणतीसच्या जागी काय करायचं आहे, मला एक आणायचं आहे. का, कारण मला एक सी एफ टीसाठी किती लिटर पाणी लागेल मला ते काढायचं आहे. मग काय करावं लागेल, या पस्तीस पॉईंट एकोणतीसला हे जे पस्तीस पॉईंट एकोणतीस आहे या पस्तीस पॉईंट एकोणतीसला भागिले पण किती करावं लागेल मला पस्तीस पॉईंट एकोणतीस. का, कारण की तेव्हा तो पस्तीस पॉईंट एकोणतीस भागिले पस्तीस पॉईंट एकोणतीस करून उत्तर किती येईल तुमचं एक येईल. म्हणजे आपण काय केलं पस्तीस पॉईंट एकोणतीस is equal to पस्तीस पॉईंट एकोणतीस भागिले काय केलं आपण पस्तीस पॉईंट एकोणतीस बरोबर काय केलं होतं आपलं हजार लिटर आलं होतं. मग हजार भागिले पण किती करावं लागेल आपल्याला पस्तीस पॉईंट एकोणतीस, म्हणजे काय निघेल इकडे जो एक सी एफ टी, एक सी एफ टीसाठी मग इकडे पाण्याची जी क्वांटिटी ती क्वांटिटी निघेल. म्हणजेच काय आलं पुढं एक सी एफ टी, त्याच्या पुढं काय केलं आपण हजार पस्तीस पॉईंट एकोणतीस भागिले पस्तीस पॉईंट एकोणतीस करून आलं तुमचं एक सी एफ टी आलं बरोबर. हजार भागिले काय करावं लागेल आता मला पस्तीस पॉईंट एकोणतीस, त्याचं किती उत्तर आलं तुमचं, त्याचं उत्तर आलं तुमचं अठ्ठावीस पॉईंट तेहतीस सहासष्ट लिटर आलं. त्याचा राऊंडअप करून घेऊ, सात सात करू, सातचा पुढं चार करू, म्हणजे उत्तर आलं तुमचं अठ्ठावीस पॉईंट चौतीस. म्हणजेच आता इथं सिम्पल बघा, एक सी एफ टीमध्ये किती लिटर पाणी बसतं अठ्ठावीस पॉईंट चौतीस लिटर. म्हणजे तुमच्याकडे जर दहा सी एफ टी असेल तर दहा सी एफ टी गुणिले अठ्ठावीस पॉईंट चौतीस करून टाका, जे उत्तर येईल तुमचं डायरेक्ट ते लिटरमध्ये येईल. समजले इथपर्यंत? ठीक आहे. आता इथून पुढचा व्हिडिओ आता आपण आता हे जे इथून मागचं बघितलं आपण हे दोन मिनिटाचं, हे फक्त तुम्हाला फॅक्टर काढण्यासाठी सांगितलं. फॅक्टर पाठ करून ठेवा, म्हणजे इथून पुढे तुम्हाला एवढं सारे करायचे गरज नाही, डायरेक्ट अठ्ठावीस पॉईंट चौतीसनं गुणायचं. आता आपण काय करू, आता आपण वाघ सरांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर काढू. पण वाघ सरांनी फक्त टाकीची उंची सांगितली, टाकीची रुंदी पण माहीत लागेल आपल्याला, टाकीची लांबी पण लागेल, कारण की आपल्याला व्हॅल्यूम काढायचं आहे. तर आता आपण तीच प्रोसेस आहे, पण आता लांबी रुंदी आपण आपल्या मनाने काहीतरी घेऊ. पण तुमची जी काही जागेची, तुमची जी काही टाकीची लांबी रुंदी असेल तुम्ही ती व्हॅल्यू टाका आणि मी करतो त्याच प्रोसेसने जायचं, तुमचं उत्तर लिटरमध्ये निघेल. किती मोठी टाकी असो, कशीही टाकी असो, फक्त चौकोनी असेल हा, तर उत्तर दुसऱ्या स्टेपमध्ये निघेल. तर आता आपण काय करू, समजा आता आपण त्यांची जी लांबी ती पाच फूट घेऊ, त्यांची रुंदी ती पण आपण चार फूट घेऊ टाकीची, आणि हाईट तर त्यांनी दिलेलीच आहे, किती उंची दिली पाच फूट. तर आता याचं काय करायचं, आपल्याला व्हॅल्यूम करायचं आहे. व्हॅल्यूम करण्यासाठी फॉर्म्युला लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. लांबी किती आली तुमची पाच फूट, त्यानंतर रुंदी किती आली तुमची चार फूट, त्यानंतर उंची किती आली हाईट आली तुमची पाच फूट. या सगळ्यांचा गुणाकार केला पाच चोवीस वीस पाच शंभर, शंभर फीट क्यूब किंवा शंभर सी एफ टी किंवा शंभर क्युबिक फीट असे आपण आता उत्तर आले. आता काय करायचं, हे शंभर आलेले, शंभरला काय करायचं, शंभर जे आकारमान आले शंभर, त्याला काय करायचं फक्त अठ्ठावीस पॉईंट चौतीसनं गुणायचं, जो फॅक्टर आपण काढलेला आहे. मग काय उत्तर आलं तुमचं शंभर गुणिले अठ्ठावीस पॉईंट चौतीस, म्हणजे उत्तर आलं तुमचं दोन हजार आठशे चौतीस लिटर. म्हणजे ह्या पाण्याच्या टाकीत किती लिटर पाणी बसेल तुमचं दोन हजार आठशे चौतीस. आता आपण अजून एक उदाहरण बघू. समजा हा जो फिश tank दिसतोय तुम्हाला, समजा तुम्हाला या फिश tank मध्ये किती लिटर पाणी बसायचं ते काढ. तुमच्याकडे फिश tank असो, स्विमिंग पूल असो, काहीही असो, हा तो चौकोनी आकाराचा कोणताही ऑब्जेक्ट असो, तुम्हाला त्यात किती लिटर पाणी बसेल ते काढता येणार म्हणजे येणारच. मीटरमध्ये काढला तर एकदम सोपं आहे, गुणिले हजार करायचं, फूटमध्ये असेल तर मग गुणिले अठ्ठावीस पॉईंट चौतीस करायचं. आता आपण हा फिश tank घेऊ. समजा ह्या फिश tank चं हे लांबी घेऊ आपण तीन फूट, रुंदी घेऊ दोन फूट सहा इंच आणि त्याची उंची घेऊ तीन फूट. तर सिम्पल काय करायचं अगोदर व्हॅल्यूम काढायचं. व्हॅल्यूम काढण्यासाठी फॉर्म्युला लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. लांबी किती त्याचे तीन फूट, रुंदी किती दोन फूट सहा इंच. दोन फूट सहा इंच म्हणजे काय असतं दोन पॉईंट पाच फूट, म्हणजे अडीच फूट असतो. त्याला किती दोन पॉईंट पाच फूट लिहिलं, त्याला मल्टिप्लाय किती उंची तीन फूट, उत्तर आलं तुमचं बावीस पॉईंट पाच C F T. C F T आलं. पुढची स्टेप काय करायचं, बावीस पॉईंट पाच गुणिले अठ्ठावीस पॉईंट चौतीस, उत्तर आलं तुमचं सहाशे सदतीस पॉईंट पासष्ट. राऊंडअप करून घेऊ, हे राऊंडअप करून आलं तुमचं उत्तर सहाशे अडोतीस लिटर पाणी बसेल. फक्त माप घेताना माप काय करायचं, आतल्या पॉईंटपासून आतल्या पॉईंटपर्यंत माप घ्यायचं, बाकी दुसरं काहीच नाही करायचं. समजलं? धन्यवाद.
पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा ही कमेंट तुमची, पुढचा व्हिडिओ त्याच विषयावर घेण्याची जबाबदारी आमची. तुम्ही इथपर्यंत थांबला होता म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या फायद्याचा तयार झाला यात ते मात्र शंका नाही. एक आपुलकीचा प्रश्न, कमेंट केली का? केली नसेल तर लगेच कमेंट करा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर हवा ते. विषय किती सोपा असो, अवघड असो, साहित्याच्या रिलेटेड असो, civil इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा पुस्तकातील एखादी अवघड कन्सेप्ट असो, दहावी बारावीच्या पुस्तकातील एखादी कन्सेप्ट असो, तुम्ही स्पर्धा परीक्षा करताय त्या रिलेटेड एखादा सब्जेक्ट असो, टॉपिक असो, civil सॉफ्टवेअरच्या रिलेटेड किंवा मायक्रोसॉफ्ट ऑफिस रिलेटेड काही असो, जसे की Excel, Word, P P T related, सामाजिक असो, राजकीय असो, धार्मिक असो, बिंदास कमेंट करा. पुढचा व्हिडिओ आपण तोच घेण्याचा प्रयत्न करू. बॉस टेन्शन मत लो, बिंदास कमेंट करो.